आणि त्यांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला की या महाराजाला आपण घरी घेऊन जाऊ. आजही पहा, एखाद्या साधू पुरुषाला, साधू महात्म्याला पाहिल्यानंतर आपणाला असं वाटतं की या महात्म्याला आपल्या घरी घेऊन जावं, या साधूला आपल्या घरी घेऊन जावं. आपणाला सुद्धा वाटतं का? तसं सिद्धोपंतांना वाटलं. विठोबांचं तेज पाहिलं, विठ्ठलपंतांचं तेज पाहिलं आणि या पुरुषाला, सत्पुरुषाला आपल्या घरी घेऊन जावं अशी त्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली. ते विठोबाच्या जवळ आले. विठ्ठलपंतांना म्हणतात, माऊली कुठून आलात आणि आपण दर्शनासाठी या ठिकाणी आलेला आहात, कुठे निघाला आहात पुढे? त्यावेळी विठ्ठलपंतांनी सांगितलं, कुठले आहेत म्हणल्यानंतर मी विठ्ठलपंत गोविंदपंत कुलकर्णी, मी आपेगावचा राहणारा, तीर्थ भ्रमण करण्यासाठी मी या अलकावतीला आलेलो आहे. आणि आपलं नाव काय? मी सिद्धोपंत, मी इथलाच रहिवासी. सांगितल्यानंतर सिद्धोपंतांनी म्हटलं, चला, माझी इच्छा आहे, माझ्या घरी चला. आपले चरण माझ्या घराला जर लागले तर माझं घर पवित्र होऊन जाईल. सिद्धोपंताच्या मनामधला भाव विठ्ठलपंतांनी जाणला. एखादा आपल्याला आग्रह करत आहे, त्यांच्या विनंतीला मान द्यावं. त्यांनी सिद्धोपंतांच्या घरी आले. गरीब सुंदर पाहुणचार झाला, उत्तम प्रकारे आदरातिथ्य केलं, संध्याकाळचं भोजन झालं, नामस्मरण झालं आणि नामस्मरण केल्यानंतर ते दोघेही झोपले. दोघेही झोपल्यानंतर सिद्धोपंतांच्या स्वप्नामध्ये देवानी दृष्टांत दिला. सिद्धोपंताला भगवंतांनी सांगितलं, सिद्धोपंत तुम्ही काय करा, हे जे सद्ग्रहस्थ आहे, हे सद्ग्रहस्थ यांना तुमची जी मुलगी रुक्मिणी आहे तिचा विवाह रुक्मिणीला द्या, तुम्ही या दोघांचा विवाह लावून द्या, या दोघांनाही बंधनामध्ये टाका, कारण यांच्या पोटी आम्ही चार भगवंताचे अवतार जन्माला घेणार आहोत, जन्म घेणार आहोत यांच्या पोटी. त्यामुळं रुक्मिणीचा विवाह विठोबासोबत लावून द्या, असा सिद्धोपंताच्या स्वप्नामध्ये दृष्टांत झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले आणि रात्री आपल्या मनामध्ये आलेले स्वप्न, झोपल्यानंतर त्यांना पडलेले स्वप्न सगळंच्या सगळं विठ्ठलपंतांना सांगितलं. विठोबा म्हणतात, महाराज आम्ही भगवंताचे नामधारक, भगवंताची सेवेकरी, भगवंताचं नाम घेऊन आमच्या मनाला समाधान वाटतं, बाकी इतर गोष्टीमध्ये आमचं मन रमत नाही, संसारामध्ये पडावा आम्हाला वाटत नाही. तुम्हाला भगवंतांनी तुम्हाला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला असेल, परंतु पांडुरंग माझ्या परमात्म्याची मला अजून आज्ञा झालेली नाही, माझ्या परमात्म्याची आज्ञा मला झाली नाही. जोपर्यंत भगवंताची आज्ञा मला होत नाही तोपर्यंत मी या विवाह बंधनामध्ये पडू शकत नाही. माफ करा मला, मी तुमच्या मुलीला स्वीकारू शकत नाही, तुमच्या मुलीचा अंगीकार करू शकत नाही. असं म्हटल्यानंतर सिद्धोपंतांनी सांगितलं, मग काय करा, आजच्या दिवस एक दिवस इथंच मुक्काम करा, भगवंत तुम्हाला सुद्धा स्वप्नामध्ये दृष्टांत देतील. जर भगवंतांनी आज्ञा दिली तुम्हाला तर तुम्ही माझ्या मुलीचा अंगीकृत करा, माझ्या मुलीचा स्वीकार करा, अन्यथा नका करू. विठोबाला वाटलं ठीक आहे, आपल्याला विनंती करत आहेत, आणि मग एक रात्र आपण या ठिकाणी अजून मुक्काम करू. आणि एक रात्र मुक्काम केला आणि संध्याकाळी विठोबाच्या स्वप्नामध्ये सुद्धा भगवंत आले आणि भगवंतांनी सांगितलं, विठोबा, सिद्धोपंताची जी मुलगी आहे रुक्मिणी, हिचा तुम्ही अंगीकृत करावा, हिचा स्वीकार करावा आणि तुमच्या पोटी आम्ही अवतार घेणार आहोत. असा दृष्टांत ज्यावेळी विठ्ठलपंतांना झाला त्यावेळी त्यांनाही खरं वाटलं की सिद्धोपंत जे आहेत, सिद्धोपंत खरं सांगत आहे आणि त्यांच्याप्रमाणे भगवंताची आज्ञा आहे. आता भगवंताची आज्ञा आल्यानंतर, आज्ञा भगवंताची झाल्यानंतर कशाला उशीर करावा. आणि मग पत्रिका पाहिली, आले 36 गुण, मग लग्न तिथी नेमून सर्व साहित्य करविले. भगवंताची आता आज्ञा आली म्हटल्यानंतर चला म्हणले, भगवंत स्वतः सहाय्य करत आहे तर आपण कशाला या कार्यामध्ये विघ्न आणावं. मग सुरू केले, पत्रिका पाहिली, सगळेच्या सगळे गुण मिळून आले. देवक प्रतिष्ठा ब्राह्मण भोजन केले निर्विघ्नाचे पूजन, मंगळवाद्य वाजती जाण पुण्यह वाचन होतसे. देवक प्रतिष्ठा केली, पत्रिकेमधले गुण जुळून आले, गणरायाचं पूजन केलं आणि मग मंगलवाद्य वाजू लागले. आणि घरामध्ये सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. आता या दोघांचा विवाह होणार, पहा या विवाहाची शोभा. आणि लग्न घटिका जवळ आली आणि मग मंगलाष्टके सुरू झाली. पहा, रखुमाई आणि विठोबा या दोघांचा विवाह कोणत्या मंगलाष्टिकेने झाला, त्या मंगलाष्टिका कोणत्या होत्या? घसा थोडासा खराब आहे, आवाज साथ देत नाही, नाहीतरी मंगलाष्टिका सुद्धा म्हटल्या असत्या, परंतु जसं जमेल तसं, जसा भाव आहे तसं म्हणू पाहू. या रखुमाई आणि विठोबाच्या लग्नामध्ये कोणत्या मंगलाष्टिका म्हणल्या होत्या? जय जय मुकुंदा मुरारी, पुराण पुरुषा मधुकैटभारी, भक्त भूषणा नाना परी वधूवरासी रक्षितु. जय जय शंखा सुरमर्दना, जय जया कूर्मरूप समुद्र मंथना, वराहवेशा हिरण्यक्ष भंजना, वधूवरासी रक्षितु. शुभमंगल सावधान. जय जय नरसिंह प्रल्हाद रक्षका, जय वामन रूपा बली छलका, जय परशुधरा सहस्त्र बाहु अंतका, वधूवरासी रक्षितु. जय दशरथ कुमारा निशाचर मर्दना, जय गोकुळ नाटका नंद नंदना, जय बुद्ध रूपा जनार्दना, वधूवरासी रक्षितु. जय कल्की रूपा म्लेंछ मर्दना, धर्मस्थापका जगज्जीवना, जय पुंडलिक वरद रुक्मिणी रमणा, वधूवरासी रक्षितु. शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं सूर्यबलं. सगळेच्या सगळे मंत्र आता काय लग्न लागत नाही इथं. असं सगळ्या मंत्राक्षदांनी दोघांचा थाटामाटामध्ये विवाह संपन्न झाला. सगळ्यांना आनंद झाला, सगळ्या वाद्यांचा जयघोष होऊ लागला. विवाहाचं वातावरण अतिशय आनंदाचं विवाहाचं वातावरण आहे आणि निर्विघ्न या दोघांचं विवाह पार पडला. पुढे ऐका.
विठोबा निघालेले होते तीर्थयाटनासाठी, म्हणजे भगवंताचं दर्शन घेण्यासाठी निघाले होते. द्वारकेला गेले, सप्तशृंगीला गेले, सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतलं, भगवंताच्या लीले वेगवेगळ्या भगवंतांनी लीला केल्या, तिथली स्थानं पाहिली, मुचकुंदाची गुफा पाहिली, सगळं पाहिले. आणि ज्यावेळी अलकावतीमध्ये येऊन पोहोचले त्या ठिकाणी भगवंताच्या आज्ञेनुसार विवाह केला. परंतु त्यांच्या विवाहाला त्यांचे वडील आणि त्यांच्या मातोश्री गोविंद पंत आणि मीराबाई त्यांच्या विवाहाला उपस्थित नव्हते. कारण हे तीर्थयात्रेसाठी निघाले होते. अगोदरच्या काळी तितकी दूरसंचार ध्वनी अशा काही यंत्र नव्हते जी की त्यांना बोलवून घेतील, आणि भगवंताचा आदेश झाला होता, त्यामुळं वेळेमध्ये विवाह उरकून घेतला. आता घरी यांना घरी माहीतच नाही की यांचं लग्न झालं. पहा प्रसंग कसा आहे, विठोबाने लग्न केलं माता पित्यांना न विचारता. आता आई वडिलांना तर विचारावं, लग्न कार्य मोठं आहे. आता बरेच जण त्यांच्या लग्नाची बरोबरी आज कलियुगामध्ये होत असलेल्या लग्नासोबत करतात, परंतु लक्षामध्ये घ्या, त्यांच्या लग्नासाठी स्वतः पंढरीश पांडुरंग परमात्म्यांनी अनुमती दिलेली होती, दृष्टांत दिलेला होता आणि स्वतः पांडुरंगाने आज्ञा केली होती की तुमच्या पोटी मी जन्माला येणार आहे, तुम्ही लग्न करा. त्यामुळे कुठल्याही या भगवंताच्या हे जे अवतार कार्य जे आहे यांची गणना या मनुष्य याच्यासोबत नाही होऊ शकत. कारण भगवंतांनी हे अवतार कार्य धारण करण्यासाठी स्वतः स्वप्नामध्ये सांगून जाऊन दृष्टांत केला. प्रेमापोटी केले नाही, सुंदरतेपोटी केलं नाही, काही नाही, भगवंताच्या आज्ञेनुसार. भगवंता करता करविता तू आहेस, तुझा जो आदेश आहे तो माझ्यासाठी शेवटचा आदेश आहे, अंतिम आहे, त्याच्या पुढे मी जाणार नाही. आणि त्याच आदेशाला शिरसावंद्य म्हणून लग्न केलं होतं, परंतु माता पित्यांना माहित नाही. आता लक्षात घ्या, 4 दिवसाचा सोहळा झाला, सिद्धोपंताला या ठिकाणी नमन केलं आणि आषाढ महिना आला आणि आज्ञा मागितली, मामाश्री आता पंढरीशी पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाण्याची इच्छा होते, आषाढ महिना आलेला आहे, आषाढ मासी पंढरीसे जाणे, श्री पांडुरंग दर्शन घ्यावया. सगळ्यांनी ठरवलं की सगळेच्या सगळे पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जावं. मग कुटुंबियासहित तयासी घेऊन चालीला यात्रेसी, स्नान करुणी चंद्रभागे श्री श्री पुंडलिकासी नमियेले.
आणि चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, विठोबाच्या दर्शनासाठी निघाले, महाद्वारावरती आले आणि पंढरीचा महिमा महिपती महाराजांनी गोड वर्णन केलेलं आहे. काय म्हणतात? अनेक क्षेत्रांची उपमा जाण पंढरीची दिसे देता दिसे गौन, चंद्र ऐसे नक्षत्र कोण गगनी सोज्वळ दिसेना, सुवर्ण ऐसी धातू कोणती की विष्णू वरिष्ठ कोणाची कीर्ती की कौस्तुभावनी रत्नदीप्ती सोज्वळ धुंडिता दिसेना. दुसऱ्या तीर्थक्षेत्राची उपमा तुम्ही पंढरपुरासोबत नाही करू शकत. सगळ्या धातूमध्ये सगळ्यात श्रेष्ठ असणारा धातू कोणता आहे तर ते सुवर्ण आहे. सोन्यापेक्षा श्रेष्ठ कोणी असू शकत नाही. पहा काय काय उदाहरणं दिली आहे. कौस्तुभ जो आहे, कौस्तुभापेक्षा मौल्यवान रत्न नाही. नंदी वरिष्ठ वृषभ कोण, वृषभामध्ये नंदीपेक्षा वरिष्ठ कोण नाही. शंकरायसा तपस्वी कोण, महादेवापेक्षा मोठा तपस्वी कोणी नाही. गीते वरिष्ठ शास्त्र जाण धुंडिता त्रिभुवनी नाढळे. गीतेसारखं शास्त्र नाही. रामकृष्ण नामा वरिष्ठ मंत्र कोण न दिसे. रामकृष्ण हरी या मंत्रापेक्षा श्रेष्ठ मंत्र कोणता नाही. आणि भागवत धर्मापेक्षा वरिष्ठ धर्म कोणता नाही. धर्मानुसेना देवी पंढरी ऐसे भूमंडळी, क्षेत्र न दिसे नेत्र कमळी, जे दृष्टी देखताची तत्काळे, पर्वत जळती पापाचे. ज्या पंढरीला पाहिल्यानंतर पापांची होळी होते, त्या पंढरीच्या क्षेत्राचं दर्शन केल्यानंतर मनुष्याचं पाप जळून जातं. तेवढं या ठिकाणी सामर्थ्यवान असणारी नगरी अजून कोणती आहे? तुम्ही म्हणाल मोक्षदायक सप्तपुरी, त्याहून वरिष्ठ कैसी पंढरी, तरी तेथे अभिमानाची होय बोहरी, नवरे उरे मिपनाची. जो अभिमान जो आहे, अभिमान, अभिमानाची होय बोहरी, अभिमानाचा नाश पंढरीच्या तीर्थक्षेत्रामध्ये होतो. मग तुम्ही म्हणाल हा जो भगवंत म्हणजे हा जो भगवंताचा श्लोक आहे, अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका, अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका, पुरी सप्तहिते मोक्षदायिका. रामकृष्ण रे. अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारिका वितशेत सप्तहिते मोक्षदायिका. हा जो श्लोक आहे भगवंताचा, अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारका वितशेत सप्तहिते मोक्षदायिका. मग हे काही खोटं लिहिलेलं आहे का? अयोध्या आहे, मथुरा आहे, माया आहे, काशी आहे, कांची आहे, अवंतिका आहे आणि मोक्षपुरी असणारी द्वारका. ह्या ज्या सप्तपुरी आहेत मोक्षपुरी, मग ह्या मोक्ष देणाऱ्या नाहीत का? असं नाही. ग्रंथकर्ते सांगतात की इतर हा जो मोक्ष देणाऱ्या मोक्षपुरी आहेत या ठिकाणी तीर्थाचं स्नान केल्यानंतर विशेष वाढतो अभिमान, परंतु पंढरी देखता दुरून पाझर सुटती खळासे. अभिमानाचा नाश होतो पंढरीच्या तीर्थक्षेत्रामध्ये, म्हणून पंढरीचा महिमा विशेष आहे, ग्रंथकर्ते वर्णन करतात. असो हे महात्म्य वर्णिता पुढे विशेष वाढेल कथा. सिदोपंत घेऊन जावाता पंढरी क्षेत्रात राहिला. सिदोपंतांनी आपल्या जावयाला, आपल्या लेकीला पंढरी क्षेत्रामध्ये दर्शन घेतलं, काही दिवस राहिले. टाळ विनी मृदंग वाजती, वैष्णव प्रेमी गाती नाचती, हे कौतुक देखोनी कैलास पती स्वानंद प्रीती डुलत पै. ग्रंथकर्ते म्हटले, बाबा पंढरीचा महिमा मी जर गायला लागलो तर अध्याय खूप वाढेल, हो खूप वाढेल, आणि इतक्या वेळामध्ये सुद्धा अध्याय होणार नाही. भगवंताची कथा आहे, भगवंताचं पंढरीचं वर्णन जर मी वर्णन करायला गेलो तर कथा वाढेल. वैष्णव आनंदे नाचती, टाळ्या वाजवतात वैष्णव, आनंदाने नाचतात. आणि अशा पंढरीचं महिमा अजून मी किती वर्णन करू. ते सगळे तिघे जण राहिले. कन्या जामात दोघाप्रती सिदोपंत धरून याती चरणावरी सत्वर गती नेऊन या घातली. देवाला आलिंगन दिलं, देवाचे दृढ चरण धरले. कन्या सहकुटुंब सहपरिवारासोबत पुन्हा अलकापुरीला आले. आणि मग विठोबांनी म्हटलं, मी रामेश्वराला जाऊन येतो. अंतर जाणून तया प्रती निरूप दिदला सिदोपंती म्हणे यात्रा करुणी सत्वर गती यावे पुढती आश्रमा. पांडुरंगाला नमन केलं, तिथून निघाले. आणि मग पुढे आता पहा कोणत्या कोणत्या तीर्थाचं दर्शन घेतलं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, कथा वर्णन केलेले अध्याय असतील हो, परंतु आपल्याला भक्ती विजय असतील किंवा कुठल्याही ग्रंथाचे अध्याय असतील ना, हे वरवर वर्णन करायचे नाही. प्रत्येक ओवी सोडवण्याचा प्रयत्न करायचा. प्रत्येक ओवी काय त्यांच्या आयुष्यामध्ये चरित्र म्हणजे काय असतं, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी केलेली सगळे जे काही कर्म आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी देवधर्म केलेला, त्यांच्या आयुष्यामधले महत्वाची महत्वाची तीर्थस्थान, महत्वाच्या घटना वर्णन करणं, तर त्याला चरित्र म्हणतात. चरित्र उगाच 10 मिनिटामध्ये 20 मिनिटामध्ये वर्णन करणं शक्य होत नाही. मग विठोबा पुढे निघाले. श्रीशैल पर्वत मल्लिकार्जुन पाहिला निवृत्ती संगम, देखता पापराशी भस्म भस्म होती तत्क्षण अगाध महिमान तयाचे. मल्लिकार्जुनाला आले श्रीशैल पर्वत. पुढे तिथून मार्गी चालता निघाले. विठ्ठलाची मूर्ती ध्यानामध्ये आणून भगवंताच्या नामाचा जयघोष करून पुढे निघाले. अहोबळ नरसिंह वासुदेव गिरीपर्वत व्यंकटराव अरुणाचल पाहुनी सर्व चिदंबरासी नमिले. अरुणाचलाचा संपूर्ण प्रदेश पाहिला. मग पुढे चिदंबरासी आले. इथून आल्यानंतर गोकर्णाला आले, हटकेश्वराचं स्नान केलं आणि तिथून पुढे निघाल्यानंतर सीताशुद्धीस हनुमंत गेला, ज्या पर्वतावरून उडाला ते स्थान पाहून या डोळा तेथून निघाला सत्वर. सीता शुद्धी करण्यासाठी हनुमंतरायांनी ज्या पर्वतावरून उड्डाण केलेलं होतं त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणची जागा पाहिली, स्थान पाहिलं आणि मग पुढे जनार्दन पाहुनी डोळा सत्वर रामेश्वरासी आला, आपुला हेतू पूर्ण केला, मग निघाला तिथून. रामेश्वराचं दर्शन घेतलं. पुढे कोल्हापूरला आले. कोल्हापूरला आल्यानंतर तुम्हाला माहित आहे पंचगंगेचे स्नान आणि मग लक्ष्मी दर्शन घेऊन केले गमन तेथून. कोल्हापूरला आल्यानंतर पंचगंगेचं स्नान केलं, महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि मग कृष्ण तीरासी आले, माहुली संगमी स्नान केलं, तिथून परतले आणि मग पुन्हा अलकावतीला आले. सिधोपंतासे आलिंगन दिदले परमप्रीती करुण तेने साष्टांग करून नमन वंदिले चरण तयाचे. चार रात्री तेथे राहून सिधोपंतासे बोले वचन. आता काय म्हणतात पहा, सगळं तीर्थ क्षेत्रांचं दर्शन झालं आणि सिधोपंताला म्हणतात, आता माता पित्याचे दर्शन घ्यावे ऐसे वाटत असे. आता मला आज्ञा द्या, मला माझ्या आई वडिलांची आठवण येते, त्यांचं दर्शन करावं म्हणतोय, मला आज्ञा द्यावी. आणि मग सिधोपंत म्हणतात, चला म्हणले, आपुले कांते वर्तमान घ्यावे वडिलांचे दर्शन, आम्ही येतो सोबळवण भेटी करण्यात, आम्ही येतो तुमच्या भेटी करणे वळवण करायला आम्ही येतो, चला आपण सर्वच्या सर्वजण जाऊ. प्रसंग पहा. आता घरी तर माहित नाही विठोबाचं लग्न झालेलं आहे, सोबत पत्नीला सासरे बुवाला सगळ्याला घेऊन त्यांनी घरी आले. आणि घरी येऊन पाहिल्यानंतर मीराबाई आल्या. मीराबाईंनी द्वारामध्ये पाहिल्या विठोबा आलेले आहेत, सोबत एक स्त्री आहे आणि त्यांना ओळखायला एक क्षण सुद्धा लागला नाही की विठ्ठल पंतांचं लग्न झालेलं आहे आणि सोबतची स्त्री हे त्यांची पत्नी आहे. आणि मग प्रसंग पहा, त्या ठिकाणी त्यांना काय वाटलं, आनंद झाला असेल किंवा दुःख? अर्थातच त्यांना आनंद झाला. किती आनंद झाला महिपती महाराजांनी वर्णन केलेलं आहे. मग ऐसी ऐकोनी वाणी, मग पाहिल्यानंतर विठ्ठलांनी आपल्या माता पित्यांना या ठिकाणी नमन केलं, क्षेम सांगितलं आणि सिद्धोपंतांनी साकल्य कथा, जी काही कथा घडली ते सांगितली, वर्तमान सांगितलं. आणि ऐसी ऐकोनी आवानी मीराबाई संतोषली. जेवी जनकात्मजा प्रणोनी अयोध्येसी आला रघुनाथ. त्यावेळी जानकी मातेला घेऊन रघुनाथ प्रभू श्रीराम अयोध्येला आले होते. आणि कौशल्या मातेला जसा आनंद झाला होता का तसा आनंद मीराबाईला झाला. किंवा की भीम सहोदर अर्जुन द्रौपदीसी आणि कोण जिंकून देखुनी कुंती हर्षायमान तैसे तेथे झाले. अर्जुनाने ज्यावेळी द्रौपदी मातेला जिंकून आणलं आणि ते पाहून कुंती माता कशी हर्षायमान झाली, आनंद झाला, तसं त्या ठिकाणी झालं. दोघांनाही सगळ्या सहपरिवारांना वस्त्र अर्पण केले सिद्धूपंतांनी. असाच काही दिवस संसार आनंदामध्ये चालला आणि एके दिवशी कोणी एके दिवशी जाण माता पिता दोघे जण देह सांडून वैकुंठ भुवन पावती झाली तेव्हा. विठ्ठलपंतांनी माता पित्याची आयुष्यभर सेवा केली. आयुष्यभर जन्माला आलेल्या प्रत्येक प्राण्याला एक दिवस मरावं लागणार आहे आणि विठ्ठलपंतांचे आई वडील त्यांना सोडून गेले.